हॅलो, नमस्कार. मी वैशाली आणि आज मी आपल्याला घेऊन आलेली आहे पुण्यातील लक्ष्मी रोडवर असलेल्या PNG ज्वेलर्स यांच्या शोरूममध्ये. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण यांच्याकडचं खूप सुंदर असं मंगळसूत्रांचं कलेक्शन बघणार आहोत. सध्या यांच्याकडे मंगळसूत्र महोत्सव सुरू आहे, त्यानिमित्त यांच्याकडे नवनवीन डिझाईन ज्या लॉन्च झालेल्या आहेत त्याच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. चला व्हिडिओला सुरुवात करूया.
नमस्कार, PNG ज्वेलर्समध्ये तुमचं स्वागत आहे. आपल्याकडे सध्या आता मंगळसूत्र महोत्सव चालू आहे.
बर.
25 ऑगस्टपर्यंत आपला मंगळसूत्र महोत्सव चालू राहणार आहे. तर वेगवेगळ्या डिझाईन्स म्हणजे अँटिकमध्ये म्हणा, टेम्पलमध्ये म्हणा, येल्लोमध्ये, 18 कॅरेटमध्ये पण नवीन व्हरायटी आले, ती आपण नक्की बघूयात.
अच्छा, काही ऑफर वगैरे आहेत आमच्या ऑडियन्ससाठी?
आज ऑफर आहेत, मेकिंग चार्जेसवरती अप टू 50%पर्यंतचं डिस्काउंट आहे.
अरे वा, क्या बात आहे. म्हणजे आता सुवर्ण संधी आहे सोने खरेदीचं.
नक्की नक्की.
<laughs> तर व्हरायटी बघायला नक्कीच आवडतील आम्हाला.
चालेल. ही आहे, ही 18 कॅरेटमध्ये आपली येल्लोमध्ये ही व्हरायटी आहे आपल्याकडे.
काय ग्राममध्ये म्हणतात हे?
साधारण तुम्ही 3 तोळ्यापासून आहेत आपल्याकडे मंगळसूत्र. ही
3 तोळ्यापासून. आणि मग याच्यावर पण आपल्याला ओके
मीना वर्क आहे, छान ब्लॅक बीड्स पण आहे त्याच्यामध्ये. हे मधलं जे पॅचेस आहेत त्याचे वेगवेगळी व्हरायटी तुम्हाला बघायला मिळेल. हे जे मणी आहेत ते आता लेटेस्टमध्ये आहेत.
डिझाईन्स. याच्यामध्ये भरपूर डिझाईन आहेत, तुम्ही इथे बघू शकता.
येस, भरपूर डिझाईन्स आहेत. तुम्ही नक्की एकदा शॉपला व्हिजिट करा, भरपूर डिझाईन्स बघायला मिळतील आपल्याला.
वाटी मंगळसूत्रामध्ये इथे बघू शकताय खूप साऱ्या डिझाईन आहेत. आम्ही डिस्प्लेमध्ये काही थोड्याशा तुम्हाला दाखवतोय, आणखी बघायचे असतील तर तुम्ही स्टोअरला व्हिजिट करा. आणि पाहिजे तर कुणाला याच्यामध्ये वेगळं डिझाईन पाहिजे असेल तर तुम्हाला कस्टमाइज करून.
कस्टमाइज करू शकतो आपण, मेक टू ऑर्डरमध्ये मिळून जाईल तुम्हाला.
ओके, तरी किती दिवसाची ऑर्डर द्यायला लागेल पहिले?
साधारण एक 15 दिवस तरी लागतात ऑर्डर रिसीव्ह व्हायला.
ओके.
ही जी व्हरायटी आहे ही टेम्पलमध्ये आहे आपली, गोकाक फिनिशमध्ये.
अच्छा, गोकाक फिनिशमध्ये.
ही येस, ही पण 18 कॅरेटमध्ये आहे आता आपल्याकडे, जे नवीन लॉन्च केली आपण मंगळसूत्र महोत्सवासाठी.
अच्छा, ह्या सगळ्या नवीन डिझाईन आहेत यावर्षी.
येस, ह्या सगळ्या नवीन डिझाईन.
ओके, या वर्षीच्या मंगळसूत्र महोत्सवमध्ये नवीन डिझाईन ज्या लॉन्च झालेल्या आहेत ते गोकाकमध्ये 18 कॅरेटमध्ये हे मंगळसूत्राचं कलेक्शन आहे. आणि काय याच्यामध्ये वजन आहे स्टार्टिंग?
साधारण तुम्ही हे पण 3 तोळ्यापासून पुढे पाहिजे तेवढ्या तोळ्यामध्ये.
अच्छा, मग पाहिजे तेवढ्या तोळ्यामध्ये बनवू शकतो आपण.
आता हा कसा हा पट्टी पॅटर्न आहे, हाचे पण डिझाईन्स भरपूर आहेत आपल्याकडे. आणि हा बंच पॅटर्न आहे, ह्यामध्ये पण भरपूर डिझाईन्स आहेत.
ओके.
एकदा तुम्ही शॉपला व्हिजिट केल्या की मिळेल.
आणि हे तर आपलं कंटिन्यू चालणारं डिझाईन आहे, त्याच्यात थोडंसं व्हॅरिएशन दिलेलं आहे.
येस,
आणि याच्यावर पण मेकिंग चार्जेसवर up to 50%.
up to 50%पर्यंत डिस्काउंट आहे.
Okay.
तुम्ही आता बघत असाल तर हा आपला पोस्टर पीस आहे. तुम्ही प्रत्येक होल्डरवरती बघितला असेल. ह्याच्यामध्ये हा अँटिकमध्ये आहे, 22 कॅरेटमध्येच आहे.
Okay.
ह्याच्यामध्ये मोझोनाईटचे स्टोन्स किंवा मग अँटिकचे स्टोन्स असे सगळे वापरलेले आहेत. ह्याचे डिझाईन्स पूर्ण वेगवेगळे आहेत.
ओके.
ह्याच्यामध्ये नेकलेससारखा हा बंच पण दिसतोय आणि हे मंगळसूत्र म्हणजे तुम्ही एकच घातलं तरी छान दिसेल ते प्रत्येक वेळेस.
ओके, किती तोळ्यात बनतं हे?
हे जे आहे हे आता हे 8 तोळ्याचं आहे मंगळसूत्र.
8 तोळ्याचं. आणि पाहिजे तर कुणाला 10 तोळ्याचं, 11 तोळ्याचं पण बनवून देणार.
चालेल, जशी लेंथ आहे तशी हे आत्ता 34 इंचाचं मंगळसूत्र आहे. ज्याला जसं पाहिजे तसं आपण हाईट वाईज कस्टमाइज करू शकतो.
ओके, आणि त्यानुसार मग मेकिंग चार्जेस वगैरे.
मेकिंग चार्जेस किंवा मग वेटचं फ्लक्च्युएशन त्यानुसार होईल
ओके, आणि जसे सोन्याचे दर असतील त्या दिवशी ते दर लागू होतील.
त्या दिवशीच्या. हो, हा पण आपला पोस्टर पीस आहे. हा 18 कॅरेटमध्ये आहे, टेम्पलमध्ये. हा आत्ता 40 ग्रॅमचा आहे आपल्याकडे.
ओके.
ह्याच्यामध्ये हा स्क्वेअर पॅटर्न म्हणजे हा तुम्ही बघत असाल तर हे वेगळं पेंडंट आपण लॉन्च केलं आहे ची डिझाईन. ह्याच्यामध्ये पण जे स्टोन्स आहेत ते रेड कलरचे छान आहेत.
ओके. सुंदर आहे आणि मला वाटतं कमी वजनात बनलेला असेल हा पीस.
हो, कमी वजनामध्ये, लाईट वेटमध्ये 40 ग्रॅमचं मंगळसूत्र.
फक्त 40 ग्रॅम म्हणजेच 4 तोळ्यांमध्ये बनलेलं हे पूर्ण मंगळसूत्र आहे. इथे बघू शकताय 5 लाईन आहेत आणि सुंदर असे डमरू वगैरे दिलेले आहेत, सुंदर डिझाईन आहे. आणि PNG मधलं हे सगळ्यात सुंदर आणि पोस्टर पीस तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे, फक्त 40 ग्रॅम 4 तोळ्यांमध्ये.
हा पण आपला पोस्टर पीस आहे 18 कॅरेटमध्ये.
ओके.
ह्याचा आहे 55 ग्रॅम वजन आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही बघत असाल तर ह्याच्यामध्ये मोत्यांचं वर्क केलेलं आहे, कल्चर मोती आहेत हे.
हां. ओके, इथे पण मोती दिलेले आहे.
आणि टेम्पल आणि येस इथेही मोती आहेत, इथे आणि इथे पण मोती आहेत. हे पण 5 लेअरमध्ये आहे मंगळसूत्र. वरती जोंधळी मण्यांच्या टाईपमध्ये 5 लेअरचे ह्याचे पण छान केलेले आहेत पदर.
ओके. ओके, आणि हे 6 तोळ्यामध्ये बनलंय.
येस, 5.5 ते 6 तोळ्यामध्ये आहे.
ओके, आणि कुणाला कमी जास्त पाहिजे असेल तर तुम्ही वाढवून घेऊ शकता किंवा यापेक्षा कमी वजनात बनेल हे.
कस्टमाइज करू शकतो आपण. नाही, कमी नाही होणार
अच्छा, ह्याच्यापेक्षा जास्त वाढवू शकतो वजन आपण. आणि सुंदर असं मंगळसूत्र आपण एकदम trending PNG jewellers Lakshmi road या ठिकाणी पाहिजे असेल तर तुम्ही येऊ शकता, शोरूममध्ये भेट देऊ शकता. शोरूममध्ये आलात तर तुम्हाला आणखी नवीन भरपूर व्हरायटी, मला वाटतं हजारो व्हरायटी असतील मंगळसूत्राच्या
नक्की. 3000 पेक्षा जास्त व्हरायटी आत्ता आपल्याकडे अवेलेबल आहेत.
व्हरायटी आहेत. आणि हो, सध्या मेकिंग चार्जेसवर डिस्काउंट आहे, तर लवकरात लवकर यायला पाहिजे, फायदा होणार आहे सगळ्यांचा.
डिस्काउंट आहे
आणि कधी पर्यंत असणार आहे हे मंगळसूत्र फेस्टिवल?
आपलं 25 ऑगस्टपर्यंत आहे.
25 ऑगस्टपर्यंत. आणि मेकिंग चार्जेस पण up to 50% discount 25.
up to 50% 25 ऑगस्टपर्यंत.
ओके.
हा आपला आहे हा अँटिकमध्ये नवीन पीस आपण लॉन्च करतोय महोत्सवासाठी. हा आता आहे 10 तोळ्यामध्ये आहे पीस हा.
Okay.
म्हणजे ह्याला बघत असाल तुम्ही तर हे कल्चर मोती वापरलेले आहेत आपण. हे पेस्टल कलरचे स्टोन्स आहेत, मोझोनाईटचे स्टोन्स आहेत ह्याच्यामध्ये.
Okay.
Antique look आहे पूर्ण मंगळसूत्राला आणि नवीन पॅटर्न आहे पूर्ण म्हणजे.
ओके, आणि याच्यावर पण मेकिंग चार्जेसवर डिस्काउंट आहे.
येस, मेकिंग चार्जेसवरती अप टू 50% पर्यंतचा डिस्काउंट होईल. हे जे आहे हे पूर्ण स्टोनमध्ये केलेलं आहे आपण. बघत असाल तुम्ही तर हे पेस्टल कलरचे मोती किंवा मग हे जे स्टोन्स आहेत हे मोझोनाईटचे स्टोन्स आहेत.
ओके.
इथे बघत असाल तुम्ही तर हे रोडियम पॉलिशमध्ये केलेले आहेत आपण वर्क. आपण छान आहे, ग्रीन आणि व्हाईट स्टोनमध्ये छान आहे.
खूप सुंदर डिझाईन आहे, नाजूक आहे आणि थोडंसं फॅन्सी टचअप आहे याला. ट्रेडिशनलपेक्षा थोडंसं जर तुम्हाला काही वेगळं पाहिजे असेल तर तुम्ही हे मंगळसूत्र घेऊ शकता. 10 तोळे वजन आहे याचं I think.
Yes, हा पण एक स्टोनमध्ये आहे. हा 4.5 तोळ्यामध्ये पीस आहे आपला.
वाव.
30 इंचामध्ये आहे. ह्याला छानशा अशा वाट्या आहेत मोझोनाईट स्टोनमध्ये. 4 ते 5 पदरचं मंगळसूत्र आहे आपलं हे.
ओके, फार सुंदर आहे, लाईट वेट आहे आणि ज्याला नाजूक मंगळसूत्र पाहिजे फॅन्सी टचअप असलेलं तर त्यांच्यासाठी एक बेस्ट ऑप्शन आहे. ट्रेडिशनल तर आपण नेहमी घेतो, पण थोडंसं फॅन्सी ज्यांना पाहिजे त्यांच्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे. फ्रेंड्स, आता आपण यांच्याकडचं शॉर्ट मंगळसूत्राचं अगदी ट्रेंडिंग असं कलेक्शन बघणार आहोत. खूप सुंदर सुंदर व्हरायटी आहेत, काही डिस्प्लेमध्ये आहेत. आपण ज्या डिस्प्लेमध्ये ठेवलेले आहेत ते आपण मॅडमकडून माहिती करून घेऊ.
तुम्ही बघत असाल तर हे साधारण एक 15 ग्रॅमपर्यंतचं मंगळसूत्र आहे.
फक्त 15 ग्राममध्ये.
येस, फक्त 15 ग्रॅम, 18 इंचाचं मंगळसूत्र आहे हे.
खूप सुंदर.
ह्याच्यामध्ये वेगवेगळे तुम्ही बघत असाल कलर बीड्स आहेत आणि मोझोनाईटचे व्हाईट कलरचे स्टोन वापरलेले आहेत.
ओके. म्हणजे एकदम कमी वजनामध्ये फक्त 15 ग्राममध्ये बनतं आणि तेही लेअरमध्ये दिसते.
फॅन्सी आहे.
4 लेअर आहे त्याच्यामध्ये. फार सुंदर, मस्त. दुसरं काय दाखवताय?
आता हा आपला जो आहे हा पोस्टर पीस आहे 18 कॅरेटमध्ये.
ओके.
हा बघत असाल तर हा पण 14 ग्रॅमचा पीस आहे. ह्याच्यामध्ये पण पूर्ण स्टोन वर्क आहे.
ओके, वाट्या खूपच सुंदर दिलेल्या आहेत, बघू शकताय.
वाट्या खूप सुंदर आहेत त्याच्या.
आणि याच्यावरचे स्टोन पण एकदम भारी आहे, मस्त. किती ग्रॅममध्ये बनलं हे?
14 ग्रॅमचा.
14 ग्रॅममध्ये
हे एक मंगळसूत्र आहे. हे तर पूर्ण 8 ग्रॅमचं आहे.
फक्त.
येस, 8 ग्रॅममध्ये आहे. रेड कलरचे बीड्स वापरलेले आहेत आपल्याला आहे ना, आणि स्टोन आहे.
ओके. आणि याच्यावर पण घडणावळीवर डिस्काउंट आहे.
मेकिंग चार्जेसवरती आहे. हे जे आहे हे 12 ग्रॅमचं मंगळसूत्र आहे. तुम्ही बघत असाल हे वरती रोडियम पॉलिश केलेलं आहे. इथे रेड कलरचे स्टोन वापरलेले आहेत.
बर.
पण छान आहे लाईट वेटमध्ये डेली यूजसाठी. हे तुम्ही बघत असाल मंगळसूत्र तर हे पण 11 ग्रॅममध्ये आहे.
ओके. कमीत कमी वजनामध्ये आणि कमीत कमी बजेटमध्ये ज्यांना पाहिजे फॅन्सी डिझाईन, आणि पार्टीमध्ये पण वापरू शकतो आणि रेग्युलर पण वापरू शकतो.
फॅन्सी डिझाईन्स आहेत सगळे. अगदी अगदी. हे जे आहे हे आपलं 15 ग्रॅममध्ये आहे मंगळसूत्र. त्याच्यामध्ये पण तुम्ही बघत असाल तर हे रेड कलरचे स्टोन वापरले आहेत आणि ग्रीन कलरचे स्टोन, मोझोनाईटचे स्टोन्स आहेत.
फारच सुंदर. अशा सुंदर सुंदर व्हरायटी बघण्यासाठी, खरेदी करण्यासाठी लवकरात लवकर PNG ज्वेलर्स लक्ष्मी रोड या ठिकाणी भेट द्या. डिटेल ॲड्रेस वगैरे मी कॅप्शनमध्ये दिलेला आहे. आणि सध्या मेकिंग चार्जेसवर अप टू 50% डिस्काउंट आहे. सो या सुवर्ण संधीचा नक्की तुम्ही फायदा घ्या. कमीत कमी घडणावळीमध्ये तुमचे मंगळसूत्र तयार करून घ्या. जी ज्वेलर्स यांच्याकडचं मंगळसूत्र महोत्सवमधलं अँटिकमधलं शॉर्ट मंगळसूत्राचं कलेक्शन बघतो. इथे बघू शकताय, काही व्हरायटी आणि इथे डिस्प्लेमध्ये ठेवलेले आहेत, त्या आपण बघणार आहोत. मॅडम, पहिल्यांदा काय दाखवताय?
हा जो आहे अँटिकमध्ये शॉर्टमध्ये आहे. हा साधारण एक 25 ग्रॅमपर्यंत मंगळसूत्र आहे.
25 ग्राम.
येस
ओके, 2.5 तोळ्यामध्ये हे मंगळसूत्र बनतं. बघू शकताय, खूप सुंदर याचं वाट्या वगैरे दिलेल्या आहेत. आणि हे काय सेमी प्रिशियस?
येस, हे पेस्टल कलरचे स्टोन्स वापरलेत आपण मोझोनाईटचे.
ओके, मोझोनाईटचे आहेत.
हा पण साधारण तुम्ही बघायला गेलं तर हा 26 ग्रॅममध्ये आहे.
ओके.
सगळ्या ह्याच्यामध्ये तुम्ही बघत असाल तर पेस्टल कलरचेच आपण स्टोन्स वापरलेले आहेत. म्हणजे हा तुम्ही पिंक म्हणत असाल किंवा ग्रीन म्हणत असाल तर हे सगळे पेस्टल कलरमध्ये आहेत.
ओके, फारच सुंदर बघू शकताय, मस्त याच्या डिझाईन्स आहेत, असे छान स्टोन वगैरे वापरलेले आहेत.
हा जो आहे हा 2 तोळ्यामध्ये आहे आपल्याकडे. असं तुम्ही बघत असाल तर लॉंग आणि शॉर्ट आपण असं दोन्ही असं सेट पण करू शकतो.
ओके, आणि मोठा पाहिजे असेल, वजन जास्त पाहिजे असेल तर तसं पण बनवू.
आपण बनवू पण शकतो मेक टू ऑर्डर.
ओके.
हा जो आहे हा पण अँटिकमध्येच आहे, वाट्यांमध्ये सुंदर पीस आहे, थोडासा वेगळा. इथे तिथे घुंगरू वगैरे लावलेले आहेत ह्याच्यामध्ये,
थोडंसं फॅन्सी टचअप दिले, नवीन काहीतरी वेगळं वेगळं आपल्याला बघायला मिळतं PNG मध्ये.
फॅन्सी. आणि हा पण एक बंचमध्ये तुम्ही बघत असाल तर इथं पेस्टल कलरचे हे स्टोन्स आहेत, रेड कलरचे, इथे डमरूचा शेपमध्ये दिलेत. हा रेड कलरचा छान स्टोन आहे, त्याला घातल्यानंतर खूप सुंदर दिसतो.
ओके. 15 ऑगस्टपर्यंत आलात तर तुम्हाला अप टू 50% मेकिंग चार्जेसवर डिस्काउंट आहे.
25.
सॉरी, 25 तारखेपर्यंत तुम्हाला या ठिकाणी 50% डिस्काउंट असणार आहे. सो लवकरात लवकर व्हिजिट करा PNG ज्वेलर्स यांच्याकडे सध्या मंगळसूत्र महोत्सवमध्ये खूप सुंदर सुंदर शॉर्ट लॉंग मंगळसूत्रांचं कलेक्शन आलेलं आहे.
हे पण आपल्याकडे आत्ता नवीन आलेले पीस आहेत. हे लाईट वेटमध्ये तुम्ही आपल्याकडे आधी बघत असाल तर हे आधी 10 तोळ्याच्या खाली येत नव्हते आपल्याकडे पीस.
ओके.
आता आपण मंगळसूत्र महोत्सवासाठी नवीन लॉन्च करतोय. आता तुम्ही हे मंगळसूत्र बघाल ना तर ह्याचं पेंडंट पण खूप सुंदर आहे. टेम्पलचं आणि अँटिकचं असं आपण फ्युजन केलेलं आहे ह्याच्यामध्ये. तुम्ही बघत असाल तर ह्याच्यामध्ये लक्ष्मीचं पेंडंट खूप सुंदर केलेलं आहे आपण.
ओके.
आणि हा पीस जो आहे हा फक्त 6 तोळ्याचा आहे.
फक्त 6 तोळ्यामध्ये.
येस, 6 तोळ्याचा आहे. 4 ते 5 पदर लेयर्स आहेत ह्याला. ह्याच्यामध्ये पण अँटिकचं लुक देण्यासाठी आपण ग्रीन आणि रेड कलरचे स्टोन्स यूज केलेले आहेत.
ओके.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा लाईट वेट आहे.
लाईट वेट आहे. आणि आता तुम्ही ज्यावेळेस कस्टमरला सेल करता त्यावेळेस हे स्टोनचे वगैरे रेट इन्क्लूड असतात का मग वेगळे असतात त्याचे रेट?
नाही, ह्याची तुम्हाला कॉस्ट बिलिंगच्या वेळेस फक्त वेगळी लागते. सोन्याच्या प्राईजमध्ये वेटमध्ये त्याचा काही फरक पडत नाही.
ओके.
म्हणजे स्टोनचे वेगळे चार्जेस पे करावे लागतात तुम्हाला.
फक्त स्टोनचे वेगळे पे करावे लागतात. खूप सुंदर, मस्त.
हा पण एक शॉर्टमध्ये बघत असाल तुम्ही, ह्याचे फीचर्स खूप क्लिअर आहेत. तुम्ही अँटिकमध्ये किंवा मग गोकाकमध्ये जसं क्लिअरिंग बघता तुम्ही फीचर्स सगळे, हे खूप छान आहेत त्याचे.
ओके.
हा पूर्ण सेट पण छान दिसेल घातल्यावरती.
ओके. टोटल कॉम्बो सेट किती तोळ्यामध्ये बनतो मग हा?
साधारण 7-7.5 तोळ्यापर्यंत होतो तो पूर्ण.
ओके. आणि फक्त वरचं किती ग्रॅमचं आहे?
वरचं 25 ग्रॅमचा.
मस्त, 6-7 तोळ्यामध्ये छान होऊन जातो हा पूर्ण मंगळसूत्राचा कॉम्बो सेट. सुंदर.
आता ही शॉर्टमध्ये व्हरायटी आपल्याकडे 18 कॅरेटमध्ये. म्हणजे तुम्ही बघत असाल तर आधी फक्त रोज गोल्डमध्ये 18 कॅरेट यायचं, वेगळं काही दिसत नाही.
अच्छा.
तुम्ही वेअर करायला पण सुंदर आहे आणि टिकायला सगळ्यात छान आहे 18 कॅरेट रोज वापरायला. तुम्ही बघत असाल हे शॉर्ट मंगळसूत्रामध्ये व्हरायटी आहे.
ओके.
साधारण 15 ग्रॅमपासून म्हणजे साधारण 7 ग्रॅमपासून आपल्याकडे व्हरायटी चालू होते. हे जे तुम्ही बघताय साधारण एक 15 ग्रॅम 16 ग्रॅमचे वगैरे आहेत व्हरायटी.
ओके. हे थोडंसं लाईट वेट दिसतंय.
हां, हे आहे, हे 8.5 ग्रॅमचं आहे आपलं. आणि बाकीचे साधारण 15 एक ग्रॅमपर्यंत वगैरे आहेत मंगळसूत्र विथ वाटीमणी.
आणि दिसायला पण असं एकदम मजबूत दिसतात, हेवी दिसतात.
मजबूत दिसतं.
ओके. आणि हे त्यामधल्या डिझाईन आहेत. इथे ब्लॅक मनी वगैरे जास्त दिलेले आहेत. हे पण लाईट वेट आहे ना?
लाईट वेटमध्ये हे तुम्ही बघत असाल तर साधारण एक 7 ते 8 ग्रॅमपर्यंत बसेल तुम्हाला.